शनिवार दिनांक 9 डिसेंबर रोजीच्या पहाटे काही अज्ञात 3-4 चोरांनी सिन्नर बारगाव पिंपरी रस्त्यावरील दिनेश उगले यांच्या घरासमोर उभी असलेली पिकअप गाडी चोरट्यांनी लंपास केली. याबाबत चाहूल लागताच चोरांचा पाठलाग केला तेव्हा सदरील पिकअप सिन्नरच्या आप्पा गायकवाड यांना वावीवेस परिसरात दिसताच त्यांनीही पाठलाग सुरू केला. ही बाब चोरांना लक्षात येताच त्यांनी कुंदेवाडी फाटा येथे पिकअप सोडून दिल्याची घटना घडली. शनिवार दिनांक 9 डिसेंबर रोजीच्या पहाटे 5 ते 5:15 दरम्यान 3-4 जण स्विफ्ट गाडीतून उतरून दिनेश उगले यांच्या घरासमोर उभे असलेले पिकअप वाहन अलगद ढकलत रस्त्यावर आणली आणि गाडीचा आवाज दिनेश उगले यांना आला. ते उठले आणि त्यांनी कुणीतरी पिकअप गाडी चोरून नेत असल्याचे कळताच त्यांनी आवाज दिला आणि गाडीचा पाठलाग सुरू केला. सिन्नरच्या दिशेने गाडी जात असल्याचे पाहून उगले कुटुंबियांनी सिन्नर वावीवेस परिसरात असणाऱ्या अप्पा गायकवाड यांना माहिती दिली. तेव्हा तेही त्यावेळी वावीवेस परिसरात उपस्थित होते. त्यांनी पिकअप पाहता अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र पिकअप शिर्डीच्या दिशेने जात असताना त्यांनीही पाठलाग सुरू केला. त्यावेळी चोरटे यांना आपण पकडले जाऊ हा संशय आल्याने त्यांनी पिकअप कुंदेवाडी फाटा येथे सोडून ते तेथून पसार झाले आणि अप्पा गायकवाड यांनी पिकअप ताब्यात घेतली. या घटनेमुळे आता घरासमोर मोठी वाहने देखील सुरक्षित नसून ग्रामस्थांनी काळजी घ्यावी. चोरीचा सर्व प्रकार उगले यांच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आम्ही बारगाव पिंपरीचे रहिवासी युवराज भानुदास उगले. आमची गाडी MH 15 AG 1701 वडिलांच्या नावे असून भानुदास मुरलीधर उगले. आज पहाटे 5 वाजून 13 मिनिटांनी आमची गाडी चोरण्याचा प्रयत्न केला. तर सदर बाब आमच्या आईच्या लक्षात आल्यानंतर आम्ही ताबडतोब लाईट चालू केली आणि त्यानंतर आम्ही गाडीचा पाठलाग चालू केला, पण गाडी मोठी असल्यामुळं ती जोरात गेली. त्यानंतर आम्ही आमचे पुढं मित्र वाविशीला असता आमचे मित्र आप्पा गायकवाड यांना फोन करून त्यांनी तिथे गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना पण तिथं डावलून गाडी शिर्डी हायवेनी सदर कुंदेवाडी फाट्यापर्यंत गेली. पण त्यांनी आपल्या गाडीचा पाठलाग केल्यानंतर जे चोरणारी व्यक्ती होती त्यांच्या ती गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांनी ती गाडी तिथे सोडून डोंगराकडे पळ काढला आणि त्यानंतर आम्ही आमची गाडी घेऊन घरी आलो. पण म्हणजे जी चोरांची टोळी आहे ती सक्रिय झालेली आहे, तरी पण सर्वांनी म्हणजे अलर्ट राहावे अशी माझी विनंती आहे. आज आमच्या बाबतीत घडलं ते उद्या कोणाच्याही बाबतीत घडू नये, त्यामुळे सर्वांनी अलर्ट राहावे. आणि आम्ही म्हणजे CCTV असल्यामुळे आम्ही ती शूटिंग काढलेली आहे, तरी बघू आता म्हणजे पोलिसांच्या मदतीने आम्ही प्रयत्न करणार आहे त्यांचा शोध घ्यायचा, तर बघू आता काय होतं काय नाही असं.